मित्रांनो, इमेजिन करा, 5 वर्षांनंतरचा तुमचं व्हर्जन तुमच्यासमोर उभा आहे. तो शांत आहे, स्टेबल आहे, फायनान्शियली स्ट्रॉंग आहे. त्याच्या डोळ्यात एक कॉन्फिडन्स आहे जो आज तुमच्याकडे नाही. तो तुम्हाला बघून म्हणतो, "मी आज इथपर्यंत आलो कारण तू त्यावेळेला एक निर्णय घेतलास, इतरांवर नाही, स्वतःवर इन्व्हेस्ट करण्याचा." पण आता विचार करा, आपण आज काय करत आहोत? आपण नेटफ्लिक्स, सोशल मीडिया आणि टेम्पररी आरामावर इन्व्हेस्ट करतोय की आपल्या Skills, mindset आणि भविष्यावर? आपल्या आजच्या सवयी आपल्या उद्याच्या फ्युचरला अपग्रेड करतात की डाऊनग्रेड? तुमचा फ्युचर सेल्फ तुमच्यावर प्राऊड होईल का, की हसत म्हणेल, "तुझ्यात पोटेन्शियल होतं, पण तू स्वतःवरच खर्च करायला घाबरलास"? नमस्कार मित्रांनो, the inner कोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ही ती जागा आहे जिथे आपण लाईफ बदलण्याचं बाहेरचं शॉर्टकट शोधत नाही, तर स्वतःच्या आतल्या कोडमध्ये खोल जातो, mindset बदलतो, आयडेंटिटी अपग्रेड करतो आणि स्वतःच्या सर्वात पॉवरफुल व्हर्जनकडे प्रवास सुरू करू लागतो. आज आपण पाहणार आहोत ते पुस्तक जे आपल्याला सांगतं, सर्वात महागडा लॉस म्हणजे स्वतःवर गुंतवणूक न करणं. मित्रांनो, आपल्या आयुष्यातला सर्वात मोठा तोटा पैसा नाही, वेळ नाही, तर स्वतःवर गुंतवणूक न करणं. कारण जेव्हा आपण स्वतःलाच मागे ठेवतो, तेव्हा जगही आपल्याला मागेच ठेवतं. आणि म्हणूनच Francis A. Tella यांनी हे पुस्तक लिहिलं, कारण जग बदललं तर सगळं बदलतंच, पण तुम्ही बदललात तर तुमचं जग बदलतं. चला तर सुरू करूया. Lesson 1: You are your biggest asset. म्हणजे तुमची सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतः. Francis A. Tella या पहिल्या लेसनमध्ये सांगतात की कोणतीही गाडी, घर, पगार किंवा नोकरी तुमची खरी संपत्ती नाही. तुमची खरी संपत्ती आहे तुमचं ज्ञान, तुमच्या Skills, तुमचा mindset आणि तुम्ही स्वतःवर किती गुंतवणूक करता. जगात अनेक लोक चांगल्या संधीची वाट पाहत बसतात, पण लेखक सांगतात, संधी कधी येते हे महत्वाचं नसतं. संधी आली तेव्हा तुम्ही तयार आहात का हे सर्वात महत्वाचं असतं. जर तुम्ही वाढत नसाल, शिकत नसाल, सुधारत नसाल, तर भविष्यातलं नियंत्रण तुमच्या हातातून निसटतं. लेखक म्हणतात, "People pay your value, not your presence." Value वाढवायची असेल तर पहिल्यांदा स्वतःला अपग्रेड करा.
आता एक उदाहरण घ्या. मनोज आणि स्वप्नील दोघंही एकाच ऑफिसमध्ये, एकाच पगारावर, एकाच केबिनमध्ये बसतात. दिसायला दोघांनाही सेम, पण आयुष्याचा ग्राफ मात्र पूर्णपणे वेगळा आहे. मनोज ऑफिस संपलं की दिवस संपतो. थेट इंस्टाग्राम, रील्स, सिरीज. काही वाईट नाही, पण स्वतःसाठी काहीही नाही. दुसरीकडे स्वप्नीलही थकतो, पण त्या थकव्यातूनही तो दररोज 30 मिनिटं स्वतःमध्ये गुंतवतो. कधी एक्सेल, कधी कम्युनिकेशन, कधी फायनान्स. 6 महिन्यांनी एक ईमेल येतो, "Team lead position open, internal hiring." Manoj excited आहे. स्वप्नील शांत, कारण तो तयार आहे. इंटरव्ह्यू होते. मनोज इच्छा दाखवतो, स्वप्नील कौशल्य दाखवतो. निवड होते स्वप्नीलची. इथे जिंकणारा टॅलेंट नव्हता, जिंकणारा होता इन्व्हेस्टमेंट. कारण आयुष्य नेहमी त्यांनाच रिवॉर्ड करतं जे शांतपणे, सातत्याने स्वतःला अपग्रेड करत राहतात. म्हणजेच तुम्ही जितकं स्वतःवर इन्व्हेस्ट कराल, तितक्या मोठ्या शक्यता तुमच्या आयुष्यात उघडत जातील. तुम्हीच तुमची सर्वात मोठी संपत्ती आहात आणि ही संपत्ती दररोज थोडी थोडी वाढवणं हीच खरी इन्व्हेस्टमेंट आहे. Lesson 2: Think of yourself as an asset. म्हणजे स्वतःला एक गुंतवणुकीची संपत्ती म्हणून पहा. Francis A. Tella या लेसनमध्ये सांगतात की जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक, जे स्वतःला खर्च समजतात आणि दुसरे, जे स्वतःला ॲसेट समजतात. ॲसेट म्हणजे अशी गोष्ट जी वेळेनुसार वाढत जाते, मूल्य देत राहते. लेखक म्हणतात, your body, your knowledge, your skills, your energy हे सगळं एक इन्व्हेस्टमेंट आहे. तुमच्यात जितकं व्हॅल्यू आहे, तितकंच जग तुम्हाला पे करतं. म्हणून स्वतःला ॲसेट समजणारा व्यक्ती स्वतःची काळजी घेतो, सुधारत राहतो आणि स्वतःची किंमत वाढवत राहतो. आता एक उदाहरण घ्या. राज आणि अमय दोघाही एका IT स्टार्टअपमध्ये काम करतात. राजचा ॲटिट्यूड असा की किती पगार देणार, किती सुविधा देणार. त्याचं लक्ष कंपनी त्याच्यासाठी काय करेल याच्यावर. काम झालं की त्याची बॅटरी लो. घर, फोन, सिरीज, बस. दुसरीकडे अमय स्वतःला ॲसेट समजतो. तो जिम करतो, कारण त्याला माहिती आहे की ऊर्जा ही प्रॉडक्टिव्हिटीची कॅपिटल आहे. तो दर शनिवारी नवीन टेक टूल्स शिकतो, कारण त्याला वाटतं की त्याचं व्हॅल्यू वाढतंय. तो गुड बुक्स वाचतो, कारण त्याला माहिती आहे की हाय क्वालिटी थॉट्स म्हणजे हाय क्वालिटी आउटपुट.
एक दिवस कंपनीमध्ये रिस्ट्रक्चरिंग होतं. सगळ्यांना टेन्शन की जॉब जायची तर नाही. पण मॅनेजमेंट म्हणतं, काही की ॲसेट्स राखून ठेवायचेत. लाईनमध्ये नाव येतं अमयचं, कारण कंपनीने त्याला कर्मचारी नाही तर ॲसेट म्हणून पाहिलं. म्हणजे जो स्वतःला खर्च समजतो त्याचं आयुष्य खर्च होतं आणि जो स्वतःला ॲसेट समजतो त्याचं मूल्य दररोज वाढत जातं. स्वतःचा दररोज थोडा अपग्रेड करणं म्हणजेच आयुष्यभराची compound growth. Lesson 3, increase your value. म्हणजे तुमचं मूल्य सातत्याने वाढवत राहा. या लेसनमध्ये लेखक सांगतात की तुम्हाला जास्त कमवायचं असेल तर सर्वात आधी तुम्ही जास्त मौल्यवान व्हायला हवं. कुठलीही कंपनी, कुठलाही ग्राहक, कुठलाही उद्योग, सर्वजण एकच गोष्ट शोधत असतात. म्हणजेच काय? व्हॅल्यू. जर तुम्ही इतरांपेक्षा वेगळं देऊ शकत असाल, चांगलं देऊ शकत असाल, कन्सिस्टंट देऊ शकत असाल, तर जग तुमची किंमत आपोआप वाढवतं. लेखक म्हणतात, your income is just a reflection of your value. तुमचे Skills, तुमची प्रॉब्लेम सॉल्व्हिंग क्षमता, तुमचा mindset हेच तुमचं बँक बॅलन्स वाढवतात. एक उदाहरण घ्या. प्राजक्ता आणि निहार दोघाही ग्राफिक डिझायनर्स आहेत. दोघांना बेसिक काम येतं, दोघाही मेहनत करतात. पण फरक असा की प्राजक्ता फक्त जे सांगितलं तेच करते, नो एक्स्ट्रा एफर्ट. निहार मात्र डिझाईन ट्रेंड्स फॉलो करतो, नवीन टूल्स शिकतो, क्लायंट्सला आयडियाज देतो. म्हणजे त्याचं व्हॅल्यू अपग्रेड होतं. लवकरच एका मोठ्या क्लायंटला प्रीमियम डिझायनर हवा असतो. टीम हेड म्हणतो, निहार देऊया, लगोलग व्हॅल्यू ॲड करतो तो. त्याला डबल पेमेंट मिळतं. प्राजक्ता विचारात पडते, मी पण मेहनत करते, मग फरक कुठे? फरक होता व्हॅल्यू क्रिएशनचा. म्हणजेच इन्कम मागे धावू नका, व्हॅल्यू वाढवा. तुमचं व्हॅल्यू वाढलं की इन्कम तुमच्या मागे धावत येईल.
Lesson 4, knowledge is power. म्हणजे ज्ञान हीच खरी ताकद आहे. Francis A. Tella या लेसनमध्ये सांगतात की आयुष्यात काही गोष्टी आपल्याला तात्पुरता फायदा देतात, जसं की पगार, डेझिग्नेशन, कंपनी किंवा रेकग्निशन. पण हे सगळं वेळेनुसार बदलतं, काही वेळेस गायबही होतं. मात्र एक गोष्ट कधीच कमी होत नाही, उलट वेळेनुसार वाढतच जाते, ती म्हणजे ज्ञान. लेखक म्हणतात की ज्ञान तुमच्यासाठी संरक्षण, प्रगती आणि संधी यांचं एकत्रित इन्शुरन्स आहे. तुम्हाला कुठे उभं करता, कोणत्या डिसिजनकडे ढकलता, तुमच्या आसपास कोणत्या संधी अट्रॅक्ट करते, हे सगळं तुमच्या नॉलेजच्या डेप्थ आणि क्वालिटीवर ठरतं. डिग्री असणं म्हणजे फक्त दार उघडणं, पण त्या दारातून पुढे नेणारं इंजिन म्हणजे तुमचं ज्ञान.
लोक अनेक वेळा असा समज करतात की शिक्षण म्हणजे फक्त कॉलेजमध्ये झालेला अभ्यास. पण खरं शिक्षण तर नंतर सुरू होतं, जेव्हा तुम्ही नोकरी करता, वर्ल्ड बघता, लोकांशी बोलता, चुका करता आणि त्या चुका पुन्हा होऊ नयेत म्हणून शिकता. जितकं ज्ञान तितका मोठा विचार आणि जितका मोठा विचार तितक्या मोठ्या संधी. आता एक उदाहरण घ्या. सागर आणि विवेक दोघेही एकाच इंजिनिअरिंग बॅचचे मित्र. कॉलेज संपलं, दोघांच्याही हातात डिग्री होती. सुरुवातीला दोघेही एका छोटी साईड IT कंपनीत लागले. सागरचा विचार असा होता की डिग्री झाली म्हणजे शिक्षण संपलं, आता लाईफ सेटल. त्याचा दिवस ऑफिस, घर, मोकळा वेळ असाच तसाच चालू होता. काम बसल्या बसल्या करायचं. नवीन टूल्स, नवीन प्रोग्रामिंग लँग्वेजेस, कम्युनिकेशन, लीडरशिप यात त्याला फारसा रस नव्हता. त्याला वाटायचं, असं काय शिकायचं, पगार चालू आहे, लाईफ चालू आहे. विवेक मात्र पूर्ण वेगळा होता. त्याला समजत होतं की आज जग ज्यांना जास्त किंमत देते ते म्हणजे स्किलफुल, अपडेटेड आणि नॉलेजेबल लोक. तो रोज काम झाल्यावर थकलेला असला तरी एखादा ऑनलाईन कोर्स, यूट्यूब लेक्चर किंवा बुक तरी बघत होता. तो म्हणायचा, एक स्किल मला माझ्या पगारापेक्षा जास्त रेज देऊ शकतं. त्याने कोडिंग स्ट्रेंथन केली, फायनान्सचे बेसिक शिकले, कम्युनिकेशन इम्प्रूव्ह केलं, टीमवर्कवर पुस्तकं वाचली. त्याने कॉलेजचं लर्निंग नसून लाईफ लर्निंग सुरू केली होती. 3 वर्षांनी कंपनीत मोठा बदल झाला. एक नवीन प्रोजेक्ट येणार होता, ज्यासाठी इंटरनल टीम लीड हवा होता. HR आणि मॅनेजमेंटने प्रोफाईल्स बघितले. दोघेही टेक्निकली एलिजिबल, पण सिलेक्शन झालं विवेकचं, कारण त्याच्याकडे फक्त कामाचं ज्ञान नव्हतं, तर कामाच्या आसपासचंही ज्ञान होतं. Communication, team handling, client understanding, analytical thinking, decision making. ज्याचा ज्ञान जास्त खोल आणि व्यापक होतं, ती व्यक्ती जबाबदारीसाठी जास्त योग्य वाटली. त्यावेळी सागरला पहिल्यांदा जाणवलं की जॉबमध्ये टिकायला डिग्री पुरेशी असते, पण पुढे जायचं असेल, व्हॅल्यू वाढवायची असेल, महत्त्वाचं व्हायचं असेल, तर ज्ञानाची डेप्थ सर्वात मोठी ताकद असते. म्हणजे ज्ञान हे फक्त मार्क्स मिळवण्यासाठी नसतं. ज्ञान तुमची दिशा ठरवतं, तुमचा फ्युचर सुरक्षित करतं आणि तुमच्या व्हॅल्यूला सतत वाढवत राहतं. पैसा संपतो, पद बदलतं, काळ बदलतो, पण शिकणं चालू ठेवलं की आयुष्य तुमच्या बाजूने फिरायला लागतं. जितकं शिकता तितकं मोठं होता. Lesson 5, time is currency. म्हणजे वेळ हीच खरी चलन आहे. Francis A. Tella या लेसनमध्ये सांगतात की जगात पैसा पुन्हा कमावता येतो, संधी पुन्हा मिळू शकतात, नोकरी पुन्हा बदलता येते, पण एक गोष्ट तुम्ही कधीच परत मिळवू शकत नाही, ती म्हणजे वेळ. वेळ ही अशी चलन, करन्सी आहे जी रोज तुमच्या खात्यात जमा होते आणि तुम्ही ती कशी खर्च करता त्यावर तुमचं संपूर्ण आयुष्य उभं राहतं. लेखक म्हणतात की लोक पैशाचं बजेटिंग करतात, इन्व्हेस्टमेंट करतात, प्लॅनिंग करतात, पण वेळेबाबत ते ती केअरलेसपणे खर्च करतात आणि नंतर म्हणतात वेळच मिळत नाही. प्रत्यक्षात वेळ नसते असे होत नाही, वेळेची प्रायोरिटी नसते. ज्यांनी वेळेवर नियंत्रण मिळवले तेच कन्सिस्टन्सी, ग्रोथ आणि क्लॅरिटी या तिन्ही गोष्टींमध्ये पुढे जातात.
म्हणजे वेळेला महत्त्व देणारे लोक परिणामही मोठे पाहतात, कारण ते वेळेला ॲसेट मानतात, लायबिलिटी नाही. आणि ज्यांनी वेळ वाया घालवली ते नंतर कोणत्याच गोष्टीत स्टेडी प्रोग्रेस करू शकत नाहीत. जीवनात यश, शांती किंवा प्रगती सर्व काही वेळेच्या योग्य वापरावरच उभे असते. Lesson 6: Discipline is the bridge, consistency creates destiny. म्हणजे शिस्त ही पूल आहे, सातत्य तुमच्या नशिबाची दिशा ठरवते. Francis A. Tella इथे सांगतात की तुमची स्वप्न आणि तुमची आजची परिस्थिती यांच्यामधला एकमेव पूल म्हणजे discipline. टॅलेंट, मोटिवेशन किंवा इन्स्पिरेशन ही तात्पुरती असतात, पण शिस्त, दररोजची शांत, अगदी बोरिंग वाटणारी सातत्याची पॉवर हीच तुम्हाला पुढच्या लेवलला नेते. discipline म्हणजे कठोर नियम नाहीत. discipline म्हणजे तुम्ही स्वतःला दिलेला शब्द रोज पाळणं. तुम्ही ठरवलं आहे म्हणून करणं, मूड आला म्हणून नाही. लेखक म्हणतात की जे लोक सातत्य ठेवतात तेच आयुष्य बदलतात. हळू, स्टेडी, पण अचूक पावलं टाकत. अखेरीस डेस्टिनी ही काही अचानक घडणारी गोष्ट नसते, ती तुमच्या सातत्याने तयार केलेला परिणाम असतो. म्हणजे शिस्त म्हणजे जणू तुम्ही बांधलेला मजबूत महामार्ग आहे, ज्यावरून तुमची स्वप्न तुमच्याकडे येतात. आज तुमचा मूड असेल किंवा नसेल, तुमचं मन इन्स्पायर असेल किंवा नाही, शिस्त हा एक शांत वॉरियर आहे जो तुमच्यासाठी काम करत राहतो. सक्सेसकडे जाणारा प्रवास ग्लॅमरस नसतो. तो repeated small actions, daily commitment आणि स्वतःवर कंट्रोल यांवर उभा असतो. अखेरीस डेस्टिनी ही काही अचानक घडणारी गोष्ट नसते, ती तुमच्या सातत्याने तयार केलेला परिणाम असतो. म्हणजे शिस्त ही तुमची स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी पूल आहे, ज्यावरून सातत्याने तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचता. Lesson 7: Network is net worth. म्हणजे तुमचं नेटवर्क म्हणजे तुमची खरी संपत्ती. Francis A. Tella या लेसनमध्ये खोल सत्य सांगतात. शहाणपण, कौशल्य, मेहनत हे सगळं महत्त्वाचं आहे, पण योग्य लोकांशी असलेला संबंध तुमचं आयुष्य जिथे पोहोचू शकत नाही तिथे नेऊन ठेवतं. जगात एक नियम आहे, ऑपॉर्च्युनिटीज नेहमी कनेक्शन्समधूनच येतात. कधी एक चांगली व्यक्ती तुम्हाला रेकमेंड करते, कधी एखाद्या सिनियरचा छोटासा सल्ला दिशा बदलतो, तर कधी एखाद्या मित्राची ओळख नव्या ऑपॉर्च्युनिटीचं दार उघडते. म्हणून नेटवर्क बनवणं म्हणजे फक्त लोकांची नावं फोनमध्ये सेव्ह करणं नाही. नेटवर्क म्हणजे वेळ देऊन, व्हॅल्यू देऊन, इतरांसाठी उपयोगी होऊन बांधलेली नाती. आता एक जिवंत उदाहरण घ्या, आदित्य आणि संकेत. दोघेही मार्केटिंगमध्ये काम करणारे. आदित्यला वाटायचं की मी माझ्या कामात बेस्ट आहे, बाकी लोकांशी बोलून काय फायदा. तो ऑफिसमध्ये फक्त आपलं काम करून होतकरू राहायचा, कोणाच्या प्रॉब्लेम्समध्ये पडत नसे, इव्हेंट्समध्ये जात नसे आणि नेटवर्क तर जवळजवळ शून्य. त्याचं लॉजिक क्लिअर, टॅलेंट पुरेसं आहे. संकेत अगदी उलट. ऑफिसमधल्या टीम्समध्ये जाता जाता थांबून विचारायचा, काय चाललंय, मदत हवी आहे का? कॉन्फरन्सेसमध्ये लोकांना कनेक्ट करायचा, तुम्ही दोघं बोललात तर एक जबरदस्त प्रोजेक्ट होईल. लिंक्डइनवर काही लर्निंग्स शेअर करायचा, इतरांना टॅग्स करायचा, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये व्हॅल्यू ॲड करायचा. तो लोकांना वापरत नव्हता, त्यांच्यासाठी उपयुक्त बनत होता.
काही महिन्यांनी कंपनीत मोठा क्लायंट ॲक्विझिशन प्रोजेक्ट जाहीर झालं. मॅनेजमेंटला असा कोणी हवा होता ज्याच्याकडे कम्युनिकेशन Skills आणि कनेक्शन्स दोन्ही आहेत. आदित्य टेक्निकली स्ट्रॉंग होता, पण तो लोकांशी मिसळत नाही अशी त्याची प्रतिमा तयार झाली होती. संकेतचं नाव वर आलं, कारण तो फक्त चांगला एम्प्लॉई नव्हता, तो कंपनीचा कनेक्टर होता. प्रोजेक्ट मिळालं, क्लायंट इम्प्रेस झाला, संकेत पुढे टीम लीड बनला. एक दिवस कॉफी मशीनजवळ आदित्यने संकेतला विचारलं, "तू एवढं कसं मॅनेज करतोस? मी तर माझ्या कामावर लक्ष दिलं, पण माझं नाव कुठेच आलं नाही." संकेत हसून म्हणाला, "काम महत्वाचं आहेच, पण लोकांशी असलेलं नातं तुला त्या खोलीत नेऊन ठेवतं जिथं तुझं टॅलेंट शाईन करू शकतं." म्हणजे नेटवर्क म्हणजे फक्त कॉन्टॅक्ट्स नाहीत, नेटवर्क म्हणजे कॉन्टेक्स्ट, जिथे योग्य लोक तुम्हाला पुश करतात, गाईड करतात आणि कधीकधी तुमच्यासाठी दारं उघडतात. जगात तुम्ही एकटे कितीही धावलात तरी मर्यादा येतात, पण योग्य नेटवर्क असेल तर मर्यादा संपतात. Lesson 8: Fail fast, learn faster. लवकर चुका करा, पण त्याहूनही लवकर शिका. या लेसनमध्ये Francis A. Tella एक खूप महत्त्वाचा mindset स्पष्ट करतात. जीवनात मोठं होण्याचा सर्वात जलद मार्ग म्हणजे चूक होण्याची भीती सोडणं. कारण जो व्यक्ती सावध राहून परफेक्ट टायमिंग, परफेक्ट परिस्थिती, परफेक्ट प्लॅनची वाट बघत बसतो, तो आयुष्यभर सुरुवातच करत बसतो. आणि जो थोडं इम्परफेक्ट असलं तरी ॲक्शन घेतो, एक्सपेरिमेंट करतो, पडतो, उठतो, पुन्हा करतो, तो एका वर्षात तेवढं शिकतो जितकं कॉशस लोक 5 वर्षातही शिकत नाहीत. लेखक सांगतात की फेल्युअर म्हणजे खड्डा नाही, फेल्युअर म्हणजे दिशा बदलण्यासाठी दिलेला इशारा आहे. चूक झाली म्हणजे काहीतरी बिघडलं नाही, उलट काहीतरी शिकायची नवी दारं उघडली. जो फेल फास्टच्या mindset ने जगतो, तो जास्त एक्सपेरिमेंट्स करतो, जास्त ऑपॉर्च्युनिटीज एक्सप्लोअर करतो आणि त्याचं लर्निंग स्पीड एक्सपोनेन्शियली वाढत जातं. आता एक कथा जी हे सगळं खूप सुंदरपणे समजावून सांगते. ओम आणि विक्रम हे दोघे जिवलग मित्र. दोघांनाही डिजिटल मार्केटिंगचं काम शिकायचं होतं. ओमचा अप्रोच असा की पहिल्यांदा परफेक्ट कोर्स करतो, मग परफेक्ट लॅपटॉप घेतो, मग परफेक्ट मेंटर मिळवतो, मग सुरुवात करतो. तो महिने महिने यूट्यूबवर नोट्स लिहित होता, प्लॅन करत होता, रिसर्च करत होता, पण ॲक्शन झिरो. विक्रमचा अप्रोच अगदी उलट. त्याने बेसिक नॉलेज घेतलं आणि पहिल्या आठवड्यातच एक छोटंसं कॅम्पेन रन केलं. ते फसलं. दुसरं केलं, तेही बिघडलं. तिसऱ्या वेळेला त्याचा क्लायंट हट्टाने पैसे परत मागायला आला. पण विक्रम प्रत्येक चुकून एक गोष्ट समजत होता. कधी ऑडियन्स चुकीची होती, कधी कॉपी वीक होती, कधी स्ट्रॅटेजी मिसमॅच होती. म्हणजे त्याचे फेल्युअर्स त्याच्यासाठी फ्री कोर्सेस बनत होते. एक वर्ष गेलं. ओम अजूनही रिसर्च करत होता की आत्ता बरोबर वेळ नाही, अजून काही शिकायचं आहे. आणि विक्रम काय? त्याच्याकडे 12 real projects, four retainer clients आणि एक छोटंसं फ्रीलॅन्सिंग सेटअप तयार झालं होतं. लोक म्हणू लागले की तू एवढा जलद कसा मोठा झाला? विक्रम शांतपणे म्हणायचा, "मी फक्त परफेक्ट होण्याची वाट बघितली नाही. मी चुकलो, पण प्रत्येक वेळी शिकत राहिलो."
म्हणजे जीवनात जिंकण्याचं रहस्य परफेक्ट होण्यात नाही, तर पडून उठून पुढच्या वेळी चांगला होण्यात आहे. जे लोक लवकर चुकायला तयार असतात, तेच सर्वात आधी योग्य मार्ग शोधतात आणि जे शिकायला वेगवान असतात, तेच पुढे जाऊन इतरांना शिकवतात. Lesson 9, Invest in yourself, म्हणजेच स्वतःवर गुंतवणूक करा, हीच सर्वात मोठी कमाई आहे. Francis A. Tella या लेसनमध्ये एक खूप खोल पण सरळ सत्य सांगतात. जगातली सर्वात सुरक्षित, सर्वात जास्त परतावा देणारी आणि कधीच दिवाळ न निघणारी इन्व्हेस्टमेंट म्हणजे सेल्फ इन्व्हेस्टमेंट. कारण शेवटी पैसा, नोकरी, नशीब, मार्केट सगळं बदलतं, पण तुमचे skills, discipline, habits, knowledge, health, mindset एकदा तयार झाले की आयुष्यभर तुमच्याच बाजूने काम करतात. लेखक म्हणतात की बहुतेक लोक पैसे खर्च करताना विचार करतात, पण स्वतःवर खर्च करताना घाबरतात. कोर्स घ्यावं की वाया जाईल? जिम जॉईन करू की प्लान बिघडेल? बुक घ्यावी की वेळ नसेल? हे सगळे खर्च नसतात, हे भविष्यात तुम्हाला हवं तसं आयुष्य देणारे ॲसेट्स असतात. आता एक वास्तवातलं, आजूबाजूला दररोज दिसणारं उदाहरण पाहूया. एकाच लोकॅलिटीमध्ये राहणारे दोन मित्र, प्रवीण आणि शीतल. दोघेही मिडल क्लास बॅकग्राऊंड. दोघांनी एकाच कॉलेजमधून ग्रॅज्युएशन केलं. पहिल्या वर्षी दोघांची सॅलरीही जवळजवळ सारखी, पण त्यांची पद्धत अगदी वेगळी. प्रवीणचा विचार असा की नोकरी आहे, पगार येतोय, जमेल तेवढं सेव्हिंग्स करायचं. त्याला वाटतं की course, workshop, diet plan, productivity tools हे सगळं लक्झरी आहे. आता जमेना, नंतर बघू, असं म्हणत तो आजचा दिवस चालवून घेतो. त्याला वाटतं क्लासेस, ट्रेनिंग्स ही श्रीमंत लोकांची गोष्ट आहे. शीतल मात्र वेगळा विचार करते. ती पहिला पगार मिळताच एक छोटा ऑनलाईन कोर्स घेतला, कारण तिला माहीत होतं की नवीन स्किल म्हणजे नवीन संधी. तिने जिम जॉईन केलं, कारण निरोगी शरीर म्हणजे स्वच्छ विचार, स्वच्छ विचार म्हणजे चांगले डिसिजन्स. तिने दर महिन्याला किमान एक पुस्तक वाचण्याचा संकल्प केला, कारण तिला कळलं होतं की ज्ञान ही आयुष्यभर व्याज देणारी बचत आहे. 3 वर्षांनी रिअल डिफरन्स दिसला. प्रवीण तीच नोकरी, तेच कौशल्य, तेच संघर्ष. थोडी वाढ, थोडं समाधान, पण पुढे जाण्याची ताकद नाही, कारण त्याचं आयुष्य ज्या स्किल्सवर उभं होतं ते जुनंच आणि मर्यादित. शीतल दुसरीकडे एका नवीन सिनियर रोलवर पोहोचली. इंटरव्ह्यूमध्ये तिने शिकलेली कौशल्य चमकली. नेटवर्किंग स्किल्समुळे तिला चांगले लोक भेटले. बुक्समुळे तिचं विचारविश्व मोठं झालं. ट्रेनिंगमुळे तिचा कॉन्फिडन्स वाढला. लोक म्हणू लागले की शीतलचं नशीब चांगलं आहे, पण तिला माहिती होतं की या नशिबाच्या मागे दर महिन्याला केलेली छोटी छोटी गुंतवणूक आहे. म्हणजेच स्वतःवर केलेली इन्व्हेस्टमेंट कधीच हरवत नाही. ती तुमच्या इन्कममध्ये, डिसिजन मेकिंगमध्ये, हेल्थमध्ये आणि आयुष्याच्या स्टेबिलिटीमध्ये कंपाऊंड होत राहते.
जग बदलो, मार्केट कोसळो, कंपनी बंद पडो, पण शिकलेला मनुष्य कधीच खाली पडत नाही. स्वतःवर खर्च केलेला प्रत्येक रुपया, वेळ आणि प्रयत्न भविष्यात परत येतात आणि खूप मोठ्याने परत येतात. तर मित्रांनो, ह्या पूर्ण समरीमध्ये आपण एक गोष्ट स्पष्ट पाहिली की आयुष्य आणि करिअर दोन्ही अपग्रेड करण्यासाठी कोणतीही जादू नाही, फक्त योग्य नियम आहेत. 1. स्वतःला ॲसेट समजा, कारण तुमचं व्हॅल्यू तुम्हीच वाढवता. 2. तुमची mindset अपग्रेड करा, कारण ग्रोथ आतून सुरू होते. 3. सतत शिकत राहा, कारण नॉलेज हे लाईफलॉंग कंपाऊंडिंग आहे. 4. भावनांवर नाही, निर्णयांवर कंट्रोल ठेवा, ते तुमचा फ्युचर घडवतात. 5. तुमच्या सवयी शेप करा, कारण प्रत्येक हॅबिट तुमच्या सक्सेसची दिशा ठरवते. 6. टाइम मॅनेजमेंट साधा, कारण वेळच सर्वात महाग कॅपिटल आहे. 7. ज्या लोकांसोबत राहतात ते निवडा, कारण नेटवर्क तुमचं नेटवर्थ बनवतं. 8. लवकर चुका करा आणि त्यातून आणखी जलद शिका, कारण फेल्युअर हा ग्रोथचा इंधन आहे. आणि शेवटी स्वतःमध्ये इन्व्हेस्ट करा, कारण ती गुंतवणूक आयुष्यभर परतावा देते. मित्रांनो, ही होती Invest in Yourself या पुस्तकाची संपूर्ण summary. जर तुम्हाला ही शैली, हा फ्लो आणि ह्या गोष्टींची डेप्थ आवडली असेल, तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण आणखी अशा दमदार, जीवन बदलवणाऱ्या समरीज घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.